ते त्याचा परिणाम मला वाटत नाही फारसा जनतेवर होईल. आता पैसे, एज्युकेटेड लोक आहे, पैसे घेऊन कोणी मतदान करत नाही. बघू आता काय होतंय.
तुमच्या मतदान यादीमध्ये नाव शोधायला वगैरे काय त्रास होतो?
नाही, अजिबात नाही. BLO बसलेत, त्यांनी मला मदत केली.
विरार वसईमध्ये अशी कोणती कामं आहेत की ती तुम्हाला वाटतं झाली पाहिजे?
मला वाटतं की क्लिनिंग सर्वात जास्ती महत्त्वाचं वाटतं मला. ईस्ट भागात खूप जास्ती कचरा आणि हे सगळं आहे, तर तो हे केलं पाहिजे.
पाणी, लाईट,
सगळं व्यवस्थित आहे. लाईटचं पण काय, रस्त्याची पण कामं भरपूरशी खराब आहेत, ती झाली पाहिजे.
रस्त्याचं? तुम्हाला असं वाटतं मुंबईची कनेक्टिव्हिटी लवकर झाली पाहिजे, वाढली पाहिजे, त्यासाठी काही प्रयत्न झाले पाहिजे?
हो, मला वाटतं, कारण आपण मुंबईशी कनेक्ट झालो तो फारसा विकास आपल्यापासून लांब राहणार नाही आणि आपलं वसई विरार पण पुढे जाईल.
गावाचा आणि राष्ट्राचा विकास जे करणार त्यांना नक्कीच मतदान केलं पाहिजे.
तर काल जो नालासोपारा विरारमध्ये जो पैसे वाटपाचा प्रकार झाला त्याबद्दल काय बोलाल?
स्वतःचा विकास.
इलेक्शनमध्ये फरक पडेल का त्याचा?
खरं खोटं कुणालाही माहिती नाही. ऐकीव बातम्यांवर भरोसा ठेवू नये. मतदान हे करावं, आपल्या सदसद विवेक बुद्धीला अनुसरून मतदान करावं.
तर मतदान यादीमध्ये नाव शोधण्यामध्ये काही त्रास वगैरे?
नाही, आधीपासून माहिती होतंच. इलेक्शन कमिशनच्या यादीप्रमाणे लगेच होतं. अतिशय सरळ सुटसुटीत आहे. ते नाव शोधणं इतकं अजिबात अवघड नाही आहे.
तुम्हाला असं काय वाटतं विरार?
लोगों को मैं बोलना चाहूँगी कि वोट दो और आप जिसको चाहो आप दे सकते हो, आप जिसको जिताना चाहते हो आप उनको जिताओ।
मैंने तो अपने को चुन लिया है, तो thank you.
देश के हित के लिए जो सोचेगा उनको ही पाठिंबा रहेगा हमारा.
सर, कल जो नालासोपारा विरार में हुआ, BJP का पैसे का, विनोद तावड़े का, उसके बारे में क्या कहोगे?
उस चीज़ के बारे में तो हम इतना ध्यान नहीं देते. बाकी जो विकास हो रहा है सब जनता समझदार है और खुद समझती है कि किसको प्रोत्साहन देना है, किसको पाठिंबा देना है, तो वो खुद जनता तय करेगी. जो काम कर रहा है उसको ही उसका फायदा होएगा.
मतदान यादी तुमचं नाव होतं का? शोधायला काही तकलीफ झाली का?
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही. विथिन 5 मिनिट्स, 2 मिनिटाच्या आत, माझ्या 5 मिनिटाच्या आत मी बाहेर आलो. काही प्रॉब्लेम नाही आणि व्यवस्थित सुविधा आहे सगळं, काही प्रॉब्लेम नाही.
सर, विरार वसईमध्ये अशी कोणती कामं आहेत जी झाली पाहिजे आणि सर्व कोणती कामं झाली?
कामं खूप, मी 2004पासून विरारमध्ये राहिला आहेत आणि आता जे बघतोय तर त्यात खूप व्यवस्थित सुधारणा आहेत आणि अजून पण सुधारणा होत आहेत आणि होत राहतील. काही प्रॉब्लेम नाही. पाण्याचे प्रश्न आहेत, नागरिकांचे प्रश्न आहेत, सगळे व्यवस्थित या लोकल कम्युनिटीवाले सोडवत आहेत.
आम्ही सिनियर सिटीजन असून देखील आज मतदान केलेलं आहे उत्साहाने आणि आमचा कॅन्डिडेट जो निवडून येईल त्यांनी आमच्यासाठी चांगलं महत्त्वपूर्ण काम करावं, लोकांसाठी त्यांनी योगदान द्यावं, हीच अपेक्षा आहे.
आपने वोट किया क्या?
यस सर, और बहुत आसानी से हो गया. जितना जल्दी पब्लिक आज आई है, कभी आई नहीं है इतना जल्दी. सुबह 7 बजे से शुरुआत हो गया.
किसको पाठिंबा रहेगा आपका?
जो विकास कर रहा है, जो अभी विकास कर रहा है, उसके लिए खास वोट करें.
कल का जो विरार वसई में जो हुआ?
हाँ, उसका कोई प्रॉब्लम नहीं है. कभी कभी आता है, कभी कभी कष्ट आता है, तो कष्ट का भी निवारण हो जाता है.
उसका कुछ इलेक्शन में फर्क पड़ेगा क्या?
नहीं, जैसा विकास को आप दे रहे हैं तो वही विकास के साथ आगे चलते रहेंगे हम.
और मतदान यादी में कुछ ढूंढने में तकलीफ हुआ?
नहीं, फेरबदल कुछ नहीं है. एकदम आसानी से मिल गया नंबर भी और पावती भी तुरंत दे दिया और हो गया सब बराबर.
और विरार में ऐसा कौन सा काम है जो होना चाहिए, ऐसा आपको लग रहा है?
विकास तो हो ही रहा है. विकास के साथ मेट्रो भी आ रही है अभी तो, सीधा अलीबाग से 132 किलोमीटर विरार से.
लाइट, पानी का कोई प्रॉब्लम?
वो लाइट का पानी का है अभी भी, वो लोग थोड़ा एक दिन एक दिन छोड़ के आ ही रहा है, लेकिन चल रहा है. पानी के लिए कोई आशा नहीं है, सब नॉर्मल है सब.
आप लोगों को क्या आह्वान करोगे?
वही है कि जल्दी उठो सब, राह मत देखो कोई आ रहा है कोई नहीं आ रहा है. मैं खुद वोट करके आया हूँ, आप भी तुरंत आइए.
आम्ही सुद्धा मतदान केलं, तुम्ही पण घरातनं बाहेर पडून मतदान करा, हे तुम्हाला आव्हान आहे.
आम्ही पण घरातून वोटिंग करण्यासाठी बाहेर पडलेले आहोत. वोटिंग केलेलं आहे. तुम्ही पण घरातून बाहेर पडून मतदानाचा हक्क तुमचा बजावा.
आमची अपेक्षा अशी आहे की ग्लोबल सिटी विरार वेस्टमध्ये आपल्या पाणीचं बरोबर संघटित व्हायला पाहिजे आणि प्रॉपरली पाणी सगळ्यांना प्रोव्हाइड करायला पाहिजे, ते VVMC water.
प्रॉपरली अरेंज करायला पाहिजे आणि त्या हिशोबाने आमची हेच अपेक्षा आहे जे निवडून येणार. हे बघा, इन्फ्रास्ट्रक्चर तर बरोबर झालेलं आहे आता विरारमध्ये. आम्ही 30 वर्षापूर्वी राहतो इथे. मग विरारच्या इन्फ्रास्ट्रक्चर खूप चांगला झालेला आहे. त्या हिशोबाने फक्त इलेक्ट्रिसिटीसाठी आम्ही परत सांगतो आहे की इलेक्ट्रिसिटी परत प्रॉपरली व्हायला पाहिजे आणि त्या हिशोबाने जे पण निवडून येणार पाणी आणि इलेक्ट्रिसिटीचं काम करायला पाहिजे इथे.
यावेळी उमेदवारांनी काय, कॅन्डिडेटने तुम्हाला काय आश्वासन दिली प्रचारामध्ये?
हे बघा, कॅन्डिडेटची आश्वासने सगळे आश्वासन देतात, मग नंतर पूर्ण करायला पाहिजे. आम्ही तेच निवडून आणलेलं आहे की जे कॅन्डिडेट पूर्ण करू शकतो त्याच्यासाठी आम्ही हा वोट दिलेला आहे.
लोकांना काय आवाहन कराल?
लोकांना आवाहन करतो आहे की या 18 वर्षाचे, 18 वर्षाचे झाले तुम्ही, तुम्हाला यायला पाहिजे, तुमची सरकार निवडून आणली पाहिजे, या आणि वोट करा.